सोलापूर महापालिकेच्या विशेष स्वच्छता मोहिमेत गुरुवारी शहरातील मुताऱ्या चौकांच्या नावाचे बोर्ड पाण्यानं स्वच्छ करण्यात आले.
पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष स्वच्छता मोहीम सुरू असून गुरुवारी रेल्वे स्टेशन भाजी मार्केट परिसर, शेळगी ब्रिज ते तुळजापूर नाका ब्रिज, प्रियदर्शनी नगर संपूर्ण परिसर, सिंधू विहार कॉलनी संपूर्ण परिसर, विजापूर नाका ते कंपल्ली चौक, मातंग वस्ती कालिका मंदिर, जांबवीर सोसायटी, बापूजी नगर, ओमराज कट्टा, आडममास्तर घर, विद्यानगर भाग दोन आदी ठिकाणी स्वच्छता मोहिमेत रस्त्यावरील सर्व मुताऱ्या स्वच्छ करण्यात आल्या. तसंच डिव्हायडर, रस्त्याच्या कडेचं सर्व अनावश्यक साहित्य, कचरा आणि प्लॅस्टिक उचलण्यात आले. उद्यान विभागानं रस्त्याच्या कडेच्या झाडांची छाटणी करून घेतली. रस्त्यांच्या चौकांचे नावाचे बोर्ड पाण्यानं स्वच्छ करण्यात आले. त्यावरील अनधिकृत स्टिकर्स, जाहिराती काढण्यात आल्या. फुटपाथही पाण्यानं स्वच्छ धुवून घेण्यात आले. या मोहिमेत सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या नियंत्रणाखाली मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, अनिल चराटे तसंच सर्व विभागीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आरोग्य निरीक्षक आणि कर्मचारी पथकांकडून नियोजनपूर्वक स्वच्छतेची कामं करण्यात येत आहेत. या मोहिमेत एकोणपन्नास आरोग्य निरीक्षक, सुमारे तीनशे कर्मचारी कार्यरत आहेत.